नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहेत भारताला सुद्धा भूकंपाचा धोका निर्माण झालेला आहे. आपल्या शेजारील असलेले म्यानमार आणि थायलंड हे दोन्ही देशामध्ये काल दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सात पॉईंट नऊ स्क्वेअर रिश्टरचा भूकंपाचा धक्का जाणवलेला आहे. त्यामुळे आपण बातम्यामध्ये पाहिलेच असेल की मोठमोठ्या इमारती कोसळताना पाहिलेल्या असेल. त्याचप्रमाणे अक्षर काही ठिकाणी तर एक बांधकाम चालू होते इमारत आणि त्या ठिकाणी इमारत कोसळली. त्यामुळे तिथे लोकांना काय होत आहे या गोष्टी काय होत आहे हे समजायला भाग पडले नाही. परंतु काही थोड्या वेळाने कळालं गेलं की हा भूकंपाचे धक्के होत आहे आणि या भूकंपाच्या धक्क्यामध्ये एक नव्हे दोन नव्हे जवळजवळ हजारो लोक मृत्युमुखी पडलेले आहेत आणि जवळजवळ अडीच हजार ते तीन हजार लोक जखमी झाले होते. आणि आज त्याचप्रमाणे हा भूकंपाचा धक्का भारतातील कोलकाता, इम्फाळ ह्या भागातसुद्धा बसलेला आहे. एवढेच नव्हे तर या भूकंपाच्या धक्क्यामुळे चीनला सुद्धा हादरा बसलेला आहे. आणि एवढं सर्व झाल्यानंतर आज एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनं पुन्हा एकदा भूकंपाचा धक्का जाणवलेला आहे. आणि हा धक्का एवढा मोठा होता की लागोपाठ दोन धक्के बसल्यामुळे अजून मोठ्या प्रमाणात जीवितहानी झालेली आहे. ऐतिहासिक वास्तू तर अनेक प्रकारच्या सर्व नासधूस झालेल्या आहे आणि म्यानमार, थायलंड या भूकंपाने अक्षरशः बेचिराख झालेले आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या सर्व गोष्टीकडे लक्ष ठेवण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळे या भूकंपामुळे केवळ थायलंड आणि म्यानमारपुरता मर्यादित राहिला नसून भारताला सुद्धा याचा धक्का जाणवत आहे आणि म्हणूनच भारतातील जनतेने सतर्क राहणे गरजेचं आहे.